श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या लाईफ पार्टनरमध्ये आणि तुमच्यामध्ये दुरावा येऊ द्यायचा नसेल किंवा दुरावा आला असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. या टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुमच्या नात्यामध्ये कधीही दुरावा येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूयात. नात्यात अंतर न येण्यासाठी लक्षात ठेवा या गोष्टी. पती पत्नीच्या नात्यात कधी जीवापाड प्रेम दिसते तर कधी संघर्ष. यात चढ उतार येत असतातच. कधी कधी कळत न कळत नात्यात घडणारी एखादी गोष्ट पती पत्नींमध्ये भेदभाव निर्माण करणारी ठरू शकते. नाते टिकवण्यासाठी दोघांकडूनही प्रयत्न असणे अत्यंत आवश्यक असते. त्याचप्रमाणे नातं अधिक दृढ करण्यासाठी अनेक गोष्टींची काळजी घेणेही तितकेच आवश्यक असते. त्यामुळे जाणून घेऊयात अशा काही गोष्टी ज्या पाळल्या तर नात्यात कधीही दुरावा निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, त्यातील पहिली गोष्ट ती म्हणजे एकमेकांना वेळ द्या. नात्यात अंतर येऊ नये असं वाटत असेल तर एकमेकांना वेळ देणे अत्यंत आवश्यक आहे. आजकाल आयुष्य धावते झाले आहे. आजच्या बिझी लाईफस्टाईलमुळे नोकरी करणाऱ्या पती पत्नीला एकमेकांसाठी वेळ काढणे कठीण झाले आहे. पण आपण कितीही व्यस्त असलो तरी नात्यात एकमेकांना वेळ न देणं हे चुकीचं आहे. एकमेकांना पुरेसा वेळ न दिल्याने नात्यात दुरावा निर्माण होतो, ज्यामुळे भविष्यात नाते कमकुवत होऊ शकते. त्यामुळे कितीही व्यस्त असाल तरी दिवसातून थोडा तरी वेळ जोडीदाराला नक्की द्या. दरवेळी डेटवर जाणे, फिरायला जाणे म्हणजेच एकमेकांसाठी वेळ काढणे नाही. तुम्ही घरातही घरची कामे करत एकमेकांना वेळ देऊ शकता. नात्यात अंतर येऊ नये असं वाटत असेल तर एकमेकांशी बोलणे अत्यंत आवश्यक आहे. जोडीदाराचे वागणे, बोलणे पटत नसेल, एखादी गोष्ट खटकत असेल तर अशा परिस्थितीतही तुम्ही त्यांच्याशी मोकळेपणाने बोलायला हवं. मोकळेपणाने न बोलल्याने एकमेकांविषयी गैरसमज निर्माण होऊ शकतात. गैरसमज हे नाते कमकुवत करण्यासाठी पुरेसे असतात. त्यामुळे तुमच्या भावना, कल्पना, विचार हे एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलणे आवश्यक आहे. हेच निरोगी नात्याचे लक्षण आहे. दुसरी गोष्ट ती म्हणजे चूक मान्य करायला शिका.
अनेक वेळा चूक मान्य न करणे नात्यात अंतर निर्माण होण्याचे कारण बनू शकते. कित्येक जणांचा असा स्वभाव असतो की चूक झाली तरी मान्य करत नाहीत किंवा आपली चूक मान्य करायला कचरतात. पण अशाने जोडीदाराच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. हे आपण लक्षात घेत नाही. आपला अहंकार आडवा येतो. पण निरोगी नात्यासाठी असे वागणे बदलणे गरजेचे आहे. जर चूक झाली असेल तर मान्य करा आणि जोडीदाराला सॉरी म्हणा. तुमच्या छोट्याशा सॉरीने तुमच्यात अंतर आणि गैरसमज निर्माण होणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये दुरावा येऊ द्यायचा नसेल तर या दोन टिप्स नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.